घटना घडली, बिबट्याची अफवा आहे, काय एकूण घटनाक्रम काय सांगाल मला?
दिनांक 30/7/2024 रोजी जंगलामध्येच एक मृत हरण आढळून आलेलं आहे आम्हाला. आणि ते ज्यावेळेस आम्ही PM वगैरे केलं तर डॉक्टरचं असं मान्य आहे की एक हिंस्र प्राण्यांनी त्या हरणांना मारलेलं आहे. तो शक्यता होती त्या दिवसामध्ये आम्हाला जाणीव होती की त्या बिबटनंच केलेलं असेल, तर त्यावेळेपासून आम्ही त्याच्या मागावर होतो.
आणि तुम्ही ते प्रिकॉशन म्हणून वन उद्यान पण बंद केलेलं.
बरोबर आहे, प्रिकॉशन म्हणून, कारण ते जो काही भाग आहे वन उद्यानाचा पूर्ण फॉरेस्टचा भाग आहे, तिथं बरेचसे लोक रनिंग आणि वॉकिंगसाठी जातात आणि बिबट असण्याची शक्यता असल्यामुळे ट्रॅकिंग वॉक बंद केलेलं आहे.
शहरामध्ये
सर, आता एका शहरामध्ये एका कॉलनीमध्ये ते CCTV कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे.
हो, तर प्रथम पाहिलं असता त्यांच्या CCTVमध्ये तो बिबटच आहे असं दिसत आहे. त्याविषयी आम्ही तपास करत आहेत. तपास झाल्यानंतर आपल्याला सांगू आम्ही.
आज आपण घटनास्थळी भेट दिली, काय पाहणी केली, काय निदर्शनास आले?
सध्या तर आम्ही जिथे पाहिलेलं आहे तिथं बिबटचे पगमार्क वगैरे काही दिसलेलं नाही आहे. आणि ज्या ठिकाणी ज्यांचा व्हिडिओ आहे, ज्या घरापासला व्हिडिओ आहे, त्याच्या आजूबाजूची पाहणी केली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण याबद्दल?
नागरिकांनी एकटं दुकटं फिरू नये, रात्री अपरात्री फिरू नये.
आणि तुम्ही ही पाहणी केली त्यामध्ये बिबट्या स्पॉट झाल्याचे काही लक्षण म्हणजे तुम्हाला काही आढळले का प्रूफ?
लक्षण सर.
तर प्राथमिक एका CCTV फुटेजमध्ये दिसतं, त्याच्यावरच तपास चालू आहे. ज्यावेळेस आम्ही कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळेल त्यावेळेस आपल्याला सांगू आपण.
काय नाव सर आपलं आणि पद काय?
मी RFO Kailash Nagroje.
ठीक.